अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी चरित्र सारामृत. आता आपल्या सगळ्या स्वामी भक्तांची कोणाची नित्यसेवा चालू असेल, कोणाची संकल्पयुक्त पारायण चालू असेल, कोणाचे अकरा गुरुवार चालू असेल, कोणाचे नऊ गुरुवार चालू असतील. यथाशक्ती आपल्याला महाराजांची सेवा करायची असते. यथाशक्ती यथाभक्ती, जसं जमेल त्या पद्धतीने आपण महाराजांची सेवा करत असतो. पण जर तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचण आहे, काहीतरी मार्ग मिळत नाही आहे, नेहमी सांगितलं जातं जो गुरूंची सेवा करतो ना त्याचं म्हणजे कधीच कधीतरी जेव्हा देव आपल्यावर कोपतो तेव्हा गुरु आपल्यावर आपल्याला तारतो आणि जेव्हा गुरूंचा आपल्यावर कोप होतो तेव्हा देवही काही करू शकत नाही. थोडक्यात काय, दत्तसेवा स्वामी सेवा हा जीवनाचा एक आहे ना एक महत्त्वाचा घटक आहे, एक महत्त्वाचा भाग आहे ज्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. महाराजांना तुमचं काय पाहिजे आहे तर महाराजांना फक्त तुमचा वेळ पाहिजे आहे. बाकी महाराजांना तुमच्या काडीचाही इंटरेस्ट नाही. तुम्ही काय अर्पण करता, तुम्ही काय छान छान कपडे घालता, तुम्ही त्यांना काय नैवेद्य दाखवता याच्यात त्यांना काहीही रस नाही. महाराजांच्या लंगोटाची किंमत या विश्वा इतकी नव्हती तर आपण महाराजांना काय देऊ शकतो? एक लक्षात ठेवा की जेव्हाही महाराजांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो आपण तेव्हा असं जाणवतं की महाराज खूप लांब आहे. आपण सगळेजण महाराजांच्या पहिल्याच पायरीवर आहोत आणि महाराजापर्यंत जाण्यासाठी आपल्याला लाखो करोडो पायऱ्या चढून सामना करायचा आहे. म्हणून अध्यात्म किंवा महाराजांची सेवा करणं जेवढी सोपी आहे तेवढंच महाराजांना मिळवणं सुद्धा तेवढंच सोपं आहे. पण त्याच्यासाठी वेळ देणं महत्त्वाचं आहे. तुमच्या सेवेमध्ये सातत्य असणं महत्त्वाचं आहे. सातत्य खूप महत्त्वाचं आहे. सातत्य असणं, एक पारायण केलं तर महाराज येऊन काय तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे का? नाही. प्रारब्धाचे भोग आहे जे कोणालाही चुकलेले नाही, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. आपल्या संसारिक आयुष्यामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःखांची उणे आहेत, म्हणून तर आपण परमेश्वराची एवढी सेवा करतो, नाहीतर कोण देवाला विचारणार? सगळं जर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सगळं भारीच असतं तर आपण विचारलं पण नसतं. तसंच आहे. तर महाराजांची सेवा करण्यासाठी आज मी तुम्हाला ना काही गोष्टी सांगणार आहे. सगळ्यात आधी तुम्ही नवीन आहात किंवा जुने आहात याच्याशी महाराजांना काहीही घेणं देणं नाही. तुम्ही किती वर्ष झाले सेवा करता यालाही महाराजांना काही घेणं देणं नाही. तुम्ही किती चांगल्या पद्धतीने, किती शुद्ध भावनेने महाराजांची सेवा करता हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि खरं तर जो नवीन सेवेकरी असतो महाराज त्यांच्या इच्छा खरंच लवकर पूर्ण करतात. आणि जो ज्याची अतिशय परीक्षा बघितली जाते तर समजावं आपण महाराजांचे आवडते आहोत. तुम्हाला जर आता महाराज परीक्षा बघत असतील तर समजून घ्या तुम्ही महाराजांचे अतिशय आवडते आहात, कारण महाराज परीक्षा आपल्याच व्यक्तीची बघितली जाते. जो त्या परीक्षेसाठी कॅपेबल आहे. एखाद्याला महाराज सगळं देतात पण त्याची साथ कधी त्याला साथ कधी देत नाही. आपल्याला ते नको आहे. आपल्याला पाहिजे की महाराज माझ्या सोबत राहा, आयुष्यात दुःख संकटात त्रास झाला तरी चालेल पण तुम्ही माझ्या सोबत राहा. आणि हीच वृत्ती प्रत्येकाची असावी. थोडी काही अडचण झाली तर आपण त्या गोष्टीचा भाव करत असतो. एवढे पारायण केले, एवढं केलं, माझं काय चांगलं झालं, तर आपल्या मनाला विचारा कुठे चुकतंय, काय चुकतंय, आपण किती देवाचं करतो आहे. परमेश्वराचं करून जर आपली वागणूक चांगली नसेल तर कुठलाच देव तुम्हाला पावणार नाही. म्हणून तुमचे आचार विचार चांगलं असणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता हा स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आहे. अजूनही कमेंट्स येतात की ताई आम्हाला आम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचायला दोन तास लागतात. बघा, गुरुमाऊली असंही सांगतात, ज्या घरात वर्षभरातून एकशे आठ पारायणं होतात त्या घरात कधीही कशाचीच कमी पडत नाही आणि हे शाश्वत सत्य आहे. आता तुम्ही वर्षभरात तीनशे पासष्ट दिवसामध्ये तुम्हाला एकशे आठ पारायण करायचे आहेत. ते कसे करावे किंवा कुठल्या पद्धतीने करावे? बघा, नित्यसेवा ह्या आपली गाडी आहे. तुम्ही किती एकदम मस्त गाडी आहे, एकदम भारी भारी गाडी आहे ना, तर त्या गाड्या गाडीमध्ये जर तुम्ही पेट्रोलच नाही टाकलं तर ती गाडी चालेल का? नाही. तसंच आहे नित्यसेवा तीन अध्याय अकरा माळी हे आपल्याला गाडीतलं पेट्रोल आहे. जोपर्यंत तुमच्या घरामध्ये तीन अध्याय अकरा माळीचं पठण होत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही धडपड करा, कितीही काही करा, तीन अध्याय अकरा माळी नित्यसेवा जी आपल्या सोबतच आपल्याबरोबर येणार आहे, याला कधी खंड नाही. अर्थात मासिक धर्मसूतक कंटाळा असेल तर आपण ते करू शकतो, आपण तेवढं थांबू शकतो, पण सेवेत सातत्य असणं महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही नामस्मरण करत असता तेव्हा तुमचा खूप जास्त भोग कमी होण्यास मदत होतो. तीन अध्याय अकरा माळी नाही शक्य होत, वीस पंचवीस मिनिट महाराजासमोर बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा तुम्ही प्रवास करत आहात, तुम्ही कुठे पण महाराजांचं तुम्ही नामस्मरण करू शकता, तर हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता तुम्ही पाच पारायण करताय, तुम्ही सात पारायण करताय, तुम्ही अकरा पारायण करताय, तुम्ही नऊ पारायण करताय, तुम्ही एक्कावन्न, तुम्ही एकशे आठ, तुम्ही एक्केचाळीस, तुम्ही एकतीस आणि तुम्ही एक हजार एक पारायण करत असाल तरी सुद्धा स्वामी चरित्र सारामृत एका बैठकीतच वाचण्याचा प्रयत्न करा. आता माझंही लहान बाळ आहे, एका बैठकीत माझंही होत नाही, कारण अर्थात बाळ झोपल्यावर बाकीचे पण कामं असतात, बाकीच्या सुद्धा जबाबदाऱ्या आहेत.
तर आता ज्यांचं ज्यांचं बाळ आहे किंवा ज्यांचे बाळ मोठे आहे, शाळेत जातात, कॉलेजला जातात, त्यांनी एका बैठकीत पारायण करावं. अगदी एक तासात तुमचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण होणारच आहे. पण ज्यांचे लहान बाळ आहे, ज्यांची काही मजबुरी आहे, त्यांनी दररोज तुम्हाला जर एक पारायण करायचं असेल, एक पारायण म्हणजे काय, दिवसभरात एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायचे असतात. पण ज्यांचं लहान बाळ आहे त्यांनी काय करायचं, काय करावं, तर त्यांनी सकाळी थोडेसे अध्याय पठण करावे, संध्याकाळी बाकीचे अध्याय पठण करावे. खरं तर एका बैठकीतच करायचं असतं, पण आपल्याला जर अडचणी असतील तर हा सुद्धा पर्याय चालेल. ज्यांची अडचण आहे, ज्यांचं ज्यांचं सगळं चांगलं आहे, त्यांनी एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही महाराजांप्रती काय करता हे महत्त्वाचं आहे. म्हणून ज्यांची अडचण आहे त्यांनी एका बैठकीत नाही केलं तरी चालेल मैत्रिणींनो, पण ज्यांचं सगळं काही चांगलं आहे त्यांनी एका बैठकीत करावं. ज्यांना नाही होत तर त्यांनी सात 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 तीन दिवसात एक पारायण मिळेल ना. सुरुवातीला एक ते सात अध्याय आज वाचायचे, उद्या तुम्हाला आठ ते चौदा अध्याय वाचायचे, नंतर तुम्हाला पंधरा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. या पद्धतीने करून तुम्ही तीन दिवसात एक पारायण करू शकता. जर तुम्ही आज महाराजांकडे संकल्प केला की महाराज माझ्याकडनं तुम्ही करून घ्या, मी एवढे पारायण करतो, नाही हो, हे सगळे महाराज करता करविता आहे. तुमच्याकडनं किती पारायण करून घ्यायचे, जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ ही कमेंट तुम्ही टाकता त्याचं सुद्धा फळ तुम्हाला मिळतं. महाराज कधी कोणाचं काहीच ठेवत नाही. तुमच्या मुखात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जरी आलं तरी त्याची चांगली तुम्हाला परतफेड तुम्हाला मिळणार आहे. म्हणून आपण जेव्हा एखाद्या देवाचं नाव घेत असतो, महाराजांचं नामस्मरण करत असतो, या सगळ्यांचं तुम्हाला परत मिळणार आहे. काळजी करू नका, फक्त तुमचा वेळ देणं महत्त्वाचं आहे. आता समजा एकशे आठ पारायण, बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई मी एका दिवसात दोन पारायण करू का, तुमच्याकडनं होणार आहे का? म्हणजे कधी कधी अशा कमेंट्स आहे की ताई तीन चार चार पारायण करू का, माझ्याकडनं नाही झाले. बरं का, मी तुम्हाला खरं सांगते, फक्त वाचायचं म्हणून वाचण्यात अर्थ नाही आहे. स्वामी चरित्र सारामृत हा महाराजांचा आत्मा आहे. प्रत्येक अध्याय आपल्याला आयुष्यातला एक मार्ग दाखवतो. प्रत्येक अध्यायामधून खूप काही शिकणं आहे. बस तेली सद्बत्तो कैसा झाला भाग्यवंत अतिशय दरिद्री असणारे बसप्पा तेलीला महाराजांनी किती छान पद्धतीने त्यांना त्यांच्या या वाईट प्रसंगातून बाहेर काढलं. त्यांना म्हटले जा तू आता सुखाने संसार कर. पण त्यांच्या आयुष्यात जेव्हा अडचण होत्या तरीसुद्धा त्यांना महाराजांची सेवा सोडली नाही की महाराजांच्या नामात महाराजांच्या सेवेत ते तल्लीन होते. अर्थात त्यांची बायकोसुद्धा त्यांना बोलायची की आपल्यावर एवढी दरिद्री आहे तरी तुम्ही का त्यांच्या मागे चालले. प्रत्येक अध्याय तुम्हाला शिकवत असतो आपलं काय आहे. फक्त वाचायचं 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 आणि देवाकडे भरपूर काही मागायचं. मी नेहमी म्हणत असते आपला भविष्यकाळ बघा.
आपला वर्तमान काळात बघा आणि आपला भूतकाळ बघा. भूतकाळापेक्षा वर्तमान काळात महाराजांनी खूप काही दिलं आहे. आणि खरं तर स्वामी सेवा भले काही ना नाही हा दिवस महाराज तुम्ही दाखवला यासाठी धन्यवाद. आणि दिवस माझ्यासाठी माझ्याकडून चांगला तुम्ही करून घेतला म्हणून रोज रात्री झोपताना महाराजांचं नामस्मरण करणं, त्यांना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खूप काही दिलंय तुम्ही महाराज, तुम्ही माझ्यासोबत आहात म्हणून धन्यवाद. हे जरी तुम्ही केलं तरी आयुष्यात कधीही संकट येणार नाही. जेव्हा तुम्हाला कोणीतरी मदतीसाठी विचारतं तेव्हा तुम्ही त्याला मदत करत असता. तर लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा कोणीतरी चांगलं करत असता त्याच वेळेत महाराज तुमच्यासाठी काहीतरी चांगलं करत असतात. आणि अर्थात आपण जे काही करतो आपल्या घरात, आपण जर कोणाला तरी न उलटून बोललो, आपण जर घरात भांडण केलं, अर्थात आपले मुलं ते अनुकरण करतात. तुम्ही जर कोणाचा तरी अपमान केला तर तुम्ही कोणाला तरी काही बोललं तर त्याची परतफेड आपले मुलं आपल्याला देतात. म्हणून आपल्या मुलांवर पण मंत्र, स्तोत्र, चांगले संस्कार, त्यांना बालसंस्काराला, त्यांना बालोपसनेला कुठल्या तरी मंदिरात त्यांना दर रविवारी जर काही कार्यक्रम असतील एखाद्या धार्मिक कार्यक्रमाच्या ठिकाणी मुलांना जरूर पाठवा, त्यांच्याकडनं सेवा करून घ्या, मंत्र, स्तोत्र, कारण आपल्यालाच आपली संस्कृती ही टिकवायचीच आहे. आपण जे काही करणार आहोत त्याचं अनुकरण आपली मुलं करणार आहे. खूप देव धार्मिक व्हा मी असं अजिबात म्हणणार नाही, पण आपल्या घरातलं वातावरण कसं चांगलं राहील तेवढंच महत्त्वाचं आहे. स्वामी सेवा नवीन आहात, मुळात तुम्ही घाबरूच नका. स्वामी सेवा तुम्ही म्हणते जगातली सगळ्यात सोपी सेवा आहे. ताई मला गुडघ्याचा त्रास आहे, ताई मला थोडीशी अडचण आहे, मी प्रेग्नंट आहे, मी चालू शकत नाही, मी बसून सेवा करू शकत नाही. तुम्ही महाराजांची सेवा स्वामी चरित्र सारामृत म्हणून झोपून सुद्धा करा. असेही काही लोक आहेत, तुम्हाला खोटं वाटेल, ज्यांचे ट्विन्स होते पण त्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं, त्यांनी ते पारायण सुद्धा झोपून वाचलं आहे. हे खरं आहे. असे पण लोक आहेत, पण महाराजांनी ते करून घेतलं. फक्त तुमची इच्छा असणं महत्त्वाचं आहे. कुठलीही सेवा करताना माझ्याकडे हेच नाही आणि माझ्याकडे सेवा होत नाही, तर मला एक सांगा, तुमच्याकडनं सेवा का नाही होत? महाराज करून घेत नाही, ते तत्पर आहे. तुम्ही एक पाऊल जर टाका ना, महाराज दहा पावलं तुमच्यासोबत येतील. अडचणी, संकट, दुःख, त्रास, मानसिक, शारीरिक किती पण असेल, सेवा करा ना तुम्ही. सेवेला सुरुवात तर करा. एक अध्याय वाचा, सात अध्याय, सोळा, एक अध्याय तर वाचा, एक माळ जप करा, थोडं तर काहीतरी तुम्ही तुमच्याकडनं करण्याचा प्रयत्न करा. आयुष्य मरेपर्यंत आपल्यासोबत दुःख, त्रास, संकट असणार आहे, पण याच्या व्यतिरिक्त पण जेव्हा महाराजांची सेवा करतो तेव्हा खूप चांगलं आपल्याला छान वाटतं. आपल्याला या सगळ्या त्रासातून आपण बाहेर पडतो, मन प्रसन्न होतं, घरातलं वातावरण चांगलं राहतं. हीच खरी स्वामी कृपा आहे. महाराजांनी बक्कळ काहीतरी द्यावं आणि मग बस नाही, महाराज आपल्यासोबत असतात आणि छोटे छोटे अनुभव सुद्धा आपल्याला येतात, ते सुद्धा खूप आहे.
आणि हाच परमेश्वर आपल्याला हे सगळं देऊन जातो. आयुष्य सुखकर जगण्याचा प्रयत्न करा आणि त्यांच्याबरोबर वर्षातून वर्षभरात एकशे आठ पारायण करा. तुम्हाला मी सांगते म्हणून करा, मला माहिती आहे असंख्य लोक स्वामी चरित्र सारामृताची एकशे आठ पारायण करत आहेत आणि त्यांना असंख्य असे अनुभवसुद्धा आलेले आहेत. लग्न असो, मुलं बाळ असो, घरदार असो, सगळं महाराजांनी तुमच्यासाठी नियोजन करून ठेवलं आहे. पण आता तुमचं काम आहे सेवा करा. महाराजांची सेवा करण्याला कधीही जो वाया गेलेला नाही, स्वामी सेवेत आला ना तो वाया गेला असा कोणीच नाही आहे. सगळ्यांच्या चांगल्या इच्छा महाराज पूर्ण करतात, पण योग्य वेळ आल्याशिवाय काहीही मिळत नाही. म्हणून अगदी नवीन आहात तुम्ही, फक्त पाच पारायण केली, पाच दिवसात करा. एक पारायण करण्यासाठी तुम्ही तीन दिवसाचा वापर केला तरीही चालेल. फक्त कमेंट्समध्ये लिहू नका की ताई मांसाहार चालेल का, वाचून मांसाहार करू नका अशा कमेंटच करू नका. मांसाहार तुम्ही कसं करणार आहे? तुम्हाला जर त्या परमेश्वराचं काहीतरी हवं आहे तर तुम्हाला हा त्याग करणं महत्त्वाचं आहे. नित्यसेवन करत असताना अर्थात तुम्हाला मांसाहार वर्षभर करायचा असतो, मग तो कधीच करायचा नाही. आता ज्यांच्या घरात होतो किंवा ज्यांना खायचंच आहे मग त्यांच्यासाठी मग काय, बरेच लोक अशी करतात की ताई माझ्या घरात होतं किंवा मला मेडिकल प्रॉब्लेम आहे, मला खावंच लागतं, मग तुम्ही गुरुवारी संपूर्ण पारायण करा. आता मांसाहार कोणी किती करावं, तसं काय करावं, तर त्याने कधी सोडावं का, प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, मी कोणालाही ते सांगणार नाही आहे. पण तुम्ही सेवा या तुम्ही थोडंसं सातत्य ठेवा, आपोआप सगळ्या अडचणी दूर होतात. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. नक्की तुम्ही हे पारायण करायला महाराजांचा आत्मा आहे हा तुम्ही वाचून बघा. कितीतरी असंख्य कोटीच्या अडचणीसुद्धा या गोष्टीने कमी होतात आणि लवकर आपल्या महाराजांना प्रकट दिन सुद्धा येणार आहे लवकरच. तर चला त्या संदर्भात खूप छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझ्या स्वामी भक्ती Sojwal या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.